अशी काळ्या रश्श्यातली शेवग्याची भाजी केली अक्काने, खूप छान झाली होती भाजी. एकदम अशी वाटण वाटून करा, एकदम खूप छान लागते. आता कशी भाजी अक्काने बनवली तुम्हाला रेसिपी दाखवतो आम्ही. बघू शकते तर मस्त कट आला आणि कशी लागते भाजी. चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू. बनवणार आहे
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग बनवणार आहे होय.
हा, त्याला बा कांदा ही भाजून घेतलंय, काळ्या मसाल्याची करायची आहे.
हां, काळ्या मसाल्याची का?
काळ्या मसाल्याची करायची. शा कांदा भाजून घेतलाय, लसूण सोलून घेतलाय, आलं घेतलंय, हे गरम मसाला घेतलाय, काळं तिखट घरगुती घेतलंय, हळद घेतली, खोबरं, कोथमीर आणि ही बारीक करायचं.
दाखव आता काय काय. हम्म. हम्म. हे कांदा भाजून घेतलाय का?
हम्म, ही कांदा कांदा आलं बारीक करायचं, लसूण खोबरं.
आणि आलं शेवगा चांगला आहे का गावरान?
हा, गावरान शेवगा चांगला.
हम्म हम्म. आता आकाच्या पद्धतीने मस्त म्हणजे काळ्या रशातली भाजी,
हम्म. हा, काळ्या रश्श्याची भाजी.
काळ्या रसाची भाजी शेवग्याची मस्त अशी झणझणीत चणचणीत करणारे आमची अक्का.
हा, झणझणीत लई छान लागते बा.
तिच्या हातची खूप छान लागती.
हे बा बारीक करून घ्यायचं आता मिस्करवर.
बरे.
हां, खोबरं खिसून घेतल्यात, आता हे भाजून घ्यायचं लाल आणि मग वाटण वाटायचं.
बरे.
ही कोथमीर खोबरं, ही कोथमीर बाजूला ठेवायची आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि मग त्यात बारीक करायचं.
हां, आता पेटव गॅस. कढई ठेवली आता इथं आकाने मस्त.
कढई मांडली,
आता आकाने सुकं खोबरं टाकले, खिसून घेतले खिसणी, म्हणजे लवकर बारीक होत आहे का नाही?
भाजून. हा, बारीक होतं.
हम्म.
आता हे भाजून घ्यायचं. वाटायचं, सामान काढायचं सगळं, बारीक करायचं, वाटायचं पाट्यावर आणि कांदा लसूण घालून मग त्याचं करायची रस काळ्या मसाल्याची आमटी.
हां. हां.
आमटी किती बी माणसं खात होत.
हम्म.
कांदा लसूण घातल्यावर आमटी चांगली होती भाजून खोबरं. पाट वाटीत होतो आम्ही, आता पाट नाही तर ना,
हां. आता टाईम नाही कुणाला.
आता पाट नाही तर सोपं निघले मिस्कर.
हां.
आता ती मिस्करमध्ये बारीक करून घ्यायचं. ही
हां.
त्याला वाटला म्हणजे मिळून येतो, मग त्याला मिळून मसाला आल्यावर चांगली होती आमटी,
हां. हां. हम्म.
न्याहार होती, ढिकल्याही होत नाही, पातळ होत नाही अशी.
पाट्या वाटलेली भाजी एकदम छान लागते आणि माणूस दोन भाकऱ्या आवडीने खातं आणि चवदार लागतं.
खा चवदार लागतं,
मिक्सरवर ते चव लागत नाही अशी भाज्यांची.
लागत नाही चवदार. आता खाल्ल्याशिवाय नाही.
आता सगळ्यात फास्ट दुनिया झाली.
बस का?
हा, आता मस्त असं गुलाबीपर्यंत होसर खोबरं भाजायचं काढून घ्यायचं छानपैकी त्याला, आहे ना.
हं, हं, हं.
आता हे थंड होतंय मस्त खोबरं भाजलेलं.
हा, खोबरं भाजल्यात.
हे मस्त आता खोबरं बारीक मस्त भाजून घेतलं आता याला खरपूस गार होतंय तोपर्यंत काय करते आका?
शेंग कापून घेते
घे ना. हां.
आणि पाण्यात टाकायचा धुवायला.
हम्म.
मग वाटण वाटल्यावर फोडणीला टाकायचं.
हम्म.
मग फोडणी दिल्यावर शिजून द्यायचं जरा.
झालं काका चिरून?
काय आता झाल्या शेंगा कापायच्या. आता ही
हम्म, मस्त मस्त गावरान शेवगा आहे का नाही?
आता ही बारीक करून घ्यायचं.
हम्म.
हे सगळं खोबरं, कांदा, ही कांदा टाकला, लसूण टाकला, हा हा आदलं ते टाकलं, अद्रक टाकलं.
हां. हम्म, अद्रकचा तुकडा, अद्रक टाकलं. हां, सुकं खोबरं.
आता हे खोबरं टाकू का?
हा,
हं,
आता हे मस्त ह्याचं वाटण करून घ्यायचं आणि कोथिंबीर पण टाक.
हं.
त्याचं सगळं बारीक करायचं ना.
हा,
आता हे मस्त आपण पाणी टाकून थोडं थोडं करून बारीक करायचं चांगलं मस्त.
बारीक करायचं.
आता मस्त असं
का वाटण असलं करून घेतलंय.
एकदम बारीक झाले ना.
हा, एकदम बारीक झालंय.
आता भाजी चला बनवू आपण. मस्त कढई ठेवली आता. आमच्या आकाच्या हाताला खूप छान चव आहे. आका भाज्या खूप छान करते आमची.
भाजी फोडणी टाकायची.
ते
तेल ओतून घेते, कढई मांडली आहे.
हां टाक की चांगली तापली कढई. तर मस्त तेल टाकले. टाव वाटण टाकून घ्यायचं ना. तेल तापले छान. अशी बनवून बघा आखाच्या पद्धतीने मस्त अशी शेवग्याची भाजी, काळ्या आमट्याचा रस्सा.
शेवग्याची भाजी, काळ्या आमटीचा रस्सा करून बघा.
हम्म.
बघा कसं काय होते. ते परतून घ्यायचं मसाला.
परतून घ्यायचं ना असा छान.
चांगला बस तेल, त्याला तेल सुटतं चांगला परतल्यावर असा चांगला परतून द्यायचा.
काय? हम्म. हम्म.
मिळून येते आणि चव देते.
हम्म. मस्त झालंय वाटण, हिरवगार वाटण छान झालंय. सगळं वाटणा पाहिजे असं आहे का नाही आका?
हा, वाटण्यावर मिळून येतं, मिळून येतं वाट.
वाटणाच्या भाज्या पण छान लागतात आहे का नाही? घरगुती मसाला,
घरगुती मसाला,
थोडीशी हळद, आता गरम मसाला चांगलं परतून घ्यायचं.
हं. आणि मसाला परतून घ्यायचा.
हम्म.
बघा कसा परातलाय बघा.
तेल सुटत सर चांगला आहे ना.
हम्म.
मस्त झाला आता मसाला.
मसाला परतून घेतल्यावर चांगला होतो लाल.
दहा पंधरा मिनटं चांगला परतून घे आहे ना का
हम्म.
टाकून घेते ना.
हा, परतून घ्यायच्या शेंगा त्यात.
हां, तर मस्त शेवग्या शेंगा टाकल्या टाका.
परतून घ्यायच्या चांगल्या त्यात.
हां.
शेंग परातली म्हणजे चांगली होती.
हम्म. मीठ राहिलं टाकाच, मीठ नाही टाकलं तू.
मीठ टाकून पुन्हा टाकू.
बघा काळ्या रस्स्याची भाजी मटणाला पण भारी.
ही चांगली होती भाजी अशी मसाला ही वाटला ना, असा परतून घेतल्यावर खमंग लागते भाजी.
हां,
किती म मटणाच्या भाजीला भारी चालते, पण माणसाला लई खावा वाटते, लई खात्यात लोक अशी.
मटणाच्या भाजीला भारी टाकते. <laughs>
जवारीच्या भाकरी वरपू वरपू
तुझ्यासारख्या आजी म्हणल्यावर काय झालं त्यांना खायला?
वरपू वरपू खात्यात.
मग काय.
छान झाली म्हणून म्हणून खात्यात.
हां
मीठ टाकायचं.
हां, मस्त झाली आता.
हम्म.
आता पाणी टाकायचं ना.
हा, आता पाणी टाकायचं आणि शिजून द्यायची.
आता शिजण्यापुरतं पाणी टाकायचं, तुम्हाला किती पाहिजे तेवढं आहे का.
बंद.
आता मस्त आहे. आता उकळी फुटत आली. काय टाकते?
कोथमीर.
कोथिंबीर टाकायची का थोडी?
हा.
बघा आता मस्त कटा आलाय.
हम्म.
दहा पंधरा मिनटं चांगली उकळून द्यायची बारीक गॅसवर, छान होते आहे का ना का.
हम्म. चांगली होती शिजून दिल्यावर. बघा कशी झाली भाजी, कशी ही झाली आता कडाय लागली बघा.
आता चांगली शिजून द्यायची ना.
हा, मवागी शिजून द्यायची, रशी उतरून द्यायची, मग खाली घ्यायची.
मग आकाच्या हातची मस्त अशी शेवग्याची भाजी अशी नक्की करून बघा तुम्ही.
करून बघा, खाऊन बघा
वाटणातल्या भाज्या खूप छान असतात.
आणि वाटून करी जा
हां, सकाळचं नाही झालं तरी संध्याकाळचं करायचं. सकाळची गडबड असती ग.
भाज्या. तर करायच्या वाटून भाज्या चांगली देतात चव खायला.
हम्म. आता मस्त शिजू द्या भाजी. दाखव ना आता. बघा आता भाजीला कसा कट आलाय.
हो का?
बघा अक्का बाईचा मस्त असा झणझणीत शेवगा काळ्या रश्श्यातला.
हं. बघा कशी सर्व.
दहा पंधरा मिनटं शिजू द्या, नंतर बघू मग आहे का नाही.
हं. हा.
मस्त शिजली आता आपली भाजी शिजत आली, बघू शकता इथं आहे का नाही.
हं.
बघा कसा कट आला. बघू शकता आता भाजी मस्त अशी काळ्या रश्श्यातली आहे का,
हं.
मस्त झाली.
बघू शकता, अशा अक्काने मस्त काळ्या रशातली भाजी केली आहे का नाही अक्का?
हम्म.
सांग त्यांना.
कशी झाली बघा काळ्या मसाल्याची भाजी. शेंग कशी केली बघा शेवग्याची. बघा तरी कशी आली वर त्याला.
हम्म, मस्त आली. हां.
बघा कशी झाली, खाऊन बघा आणि बाया हे करा, सांगा.
करून बघा.
करून बघा, खाऊन बघा आणि सांगा कशी झाली ती.
हा. आणि अशीच भाजी करा आकाच्या पद्धतीने.
हा, Bye bye.
बरं बरं, चालते. बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
आता मस्त आम्ही जेवण करतो.
हा.
आकाला फराळाचं करायचं आहे आज, एकादस आहे आकाला.
हम्म.
बघूया मस्त अशा आकाची भाजी. बाय सगळ्यांना.
Bye bye.